बीजभाषणामध्ये ज्या त्रुटी असतील, त्रुटी आहेतच, त्या या चर्चासत्रामध्ये सहभागी झालेल्या अभ्यासकांनी, विचारवंतांनी, कारण याला नुसती अभ्यासाची जोड नाही, हा विषय व्यापक आहे. सम्यक संस्कृतीच्या संदर्भात आणि सामाजिक प्रक्रियेच्या संदर्भात या ठिकाणी विचार व्यक्त होत असल्यामुळे विचारवंत हा शब्द मी जाणून बुजून वापरलेला आहे. त्या नव्या संशोधकांनी आणि प्रतिष्ठित संशोधकांनी माझ्या याच्यातल्या त्रुटी दाखवून द्याव्यात, म्हणजे माझं बीजभाषण होईल. एकविसाव्या शतकाच्या प्रारंभी जागतिकीकरणाची प्रलयंकारी लाट आली. हे शतक सर्वार्थाने प्रमा प्रमाथी शतक मानलं जातं. आपल्या राष्ट्रात मुक्त अर्थव्यवस्थेमुळे पाश्चात्यीकरणाची प्रक्रिया फार मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे. त्यामुळे भारतीय जनमानस हवालदिल झालेला आहे, दोलायमान झालेला आहे. त्याच्या भवितव्याच्या दिशा अंधारमय झालेल्या आहेत. कधी नव्हती अशा प्रकारची किंकर्तव्य मूढता येथील जनसामान्यांच्या वाट्याला आलेली आहे.